जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आपल्या सर्वांना माहिती आहे, मनोज जरांगे पाटील यांनी सर्व मराठा बांधवांना सांगितलेलं आहे की येत्या 20 जानेवारीला सकाळी 9 वाजता आपण अंतरवाली सराटी या ठिकाणावरून मुंबईच्या दिशेने या ठिकाणी निघणार आहोत. तर महाराष्ट्रातील मी तमाम मराठा बांधवांना विनंती करतो की आपल्या लेकराबाळाच्या कल्याणासाठी, आपल्या लेकराच्या भविष्यासाठी आपल्या सर्वांना जास्तीत जास्त संख्येनं मुंबईच्या दिशेने 20 तारखेला या ठिकाणी निघायचं आहे. आताची सध्याची परिस्थिती म्हणजे अभी नहीं तो कभी नहीं अशा सिच्युएशनची परिस्थिती आहे. त्यामुळं मी महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना विनंती करतो की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं अंतरवाली सराटीवरून मुंबईच्या दिशेने आपला जो पायी दिंडी निघणार आहे त्या पायी दिंडीमध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी सहभागी व्हायचं आहे. सरकार त्यांच्या पद्धतीनं कामाला लागलेलं आहे. सरकार प्रयत्न करत आहे की मराठा बांधव मुंबईला कसे येणार नाही त्याच्यासाठी या ठिकाणी सरकार कामाला लागलेलं आहे. ते त्यांच्या दृष्टीने या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. तुम्ही कालच पाहिलं असेल की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार मराठ्यांना या ठिकाणी चॅलेंज करतायत की तुम्ही कसं मुंबईला येता तर मी पाहून घेतो, तुमच्यावरती या ठिकाणी कायदेशीर कारवाई करतो. तर आम्ही अशा कारवाईला भीत नाहीत. आम्ही लोकशाहीच्या मार्गाने काम करणारे मराठे आहोत. आम्ही देशाची जी घटना आहे त्या घटनेला डोळ्यासमोर ठेवून तिचा आदर करूनच या ठिकाणी आंदोलन आतापर्यंत केलेली आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा या ठिकाणी याच पद्धतीचे आंदोलन आम्ही या ठिकाणी करू. परंतु तुम्ही जर या ठिकाणी या राज्याचे उपमुख्यमंत्री असाल आणि मराठा समाजाचे असाल आणि मराठ्यांबद्दल जर असं बोलत असाल तर या ठिकाणी आम्हाला विचार करावासा वाटतो की नेमकं आमचे शत्रू कोण आहेत. आमचे शत्रू जर म्हणजे आमचेच बांधव जर आमच्या विरोधामध्ये अशी जर भाषा करत असतील तर या ठिकाणी मराठ्यांनी निश्चितच विचार करावा. आणि त्यामुळं मी मराठ्यांना सांगू शकतो, गोरगरीब मराठ्यांना सांगू शकतो की आपला भाऊ मनोज जरांगे पाटील आपल्यासाठी जीवाचं रान करून जर या ठिकाणी ही लढाई लढत असेल तर आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे की आपण सर्वांनी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. आतापर्यंत आपलं आरक्षण कोणामुळे अडकलेलं आहे हे आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती आहे. त्यामुळं या ठिकाणी कोणत्याही सरकार कोणत्याही प्रकारचा निर्णय घेऊ, कोणी जनहित याचिका टाकू, कोणी आपल्या विरोधामध्ये काय बोलण्याचा प्रयत्न करायचा तर ते बोलण्याचा प्रयत्न करू द्यात, परंतु गावागावामध्ये असणाऱ्या मी मराठा बांधवांना विनंती करतो की मुंबईमध्ये जाण्यासाठी तयारी आपण आपल्या गावामध्ये सुरू करावी. जे तरुण बांधव मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी निघणार आहेत त्यांची यादी बनवा. जे तरुण बांधव मुंबईला होणाऱ्या आपल्या आंदोलनासाठी जाणार आहेत त्या आंदोलनाला जाण्यासाठी इतर मराठा बांधवांना विनंती करतो की आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करायचं आहे आणि आपण जास्तीत जास्त संख्येने मुंबईमध्ये आझाद मैदानावरती होणाऱ्या आंदोलनासाठी आपण सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. सरकार काहीही निर्णय घेऊ, परंतु आपण ठाम राहिलं पाहिजे की आपल्याला 20 जानेवारीला अंतरवाली सराटी या ठिकाणाहून मुंबईच्या दिशेने निघायचं आहे. आपल्या सर्वांची एकजूट अतिशय महत्वाची आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की मनोज जरांगे पाटील यांनी आपल्याला जी हाक दिलेली आहे त्या हाकेला प्रतिसाद म्हणून आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने 20 तारखेला सकाळी 9 वाजता अंतरवाली सराटी या ठिकाणावरून मुंबईच्या दिशेने या ठिकाणी निघायचं आहे. आतापर्यंत मनोज जरांगे पाटील यांना आपण मराठा समाजाने जी साथ दिलेली आहे ती साथ आपल्याला जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपण सर्वांनी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. आणि निश्चितच मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण जे आंदोलन उभं केलं आहे त्या आंदोलनाला 100% यश मिळणारच आहे. परंतु आपण सर्वांची साथ, सर्व मराठा बांधवांची साथ या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांना शेवटपर्यंत भेटणं गरजेचं आहे. त्यामुळं एवढं सांगू इच्छितो, चलो मुंबई, चलो मुंबई, एक मराठा लाख मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय.